राष्ट्रवादीकडून सलग दोन वेळा उमेदवार झालेले आणि मतदारसंघावरती दिवसेंदिवस आपलं वर्चस्व वाढवणारे sangram jagtap यांनाही विधानसभेच्या मैदानात आता उतरवलं आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात त्यांनी महायुतीचा उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल केला त्या दिवशीपासूनच विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा अशा घोषणांना सुरुवात झाली. sangram jagtap यांनी महायुतीकडून उमेदवारी मिळवली, पण त्यांच्या विरोधात उभं कोण राहणार यावरती बरीच चर्चा झाली. पण सर्वात उशिरा महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आली. तोपर्यंत महायुतीचे घटक असणाऱ्या इतर नेत्यांनी सुद्धा बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरले होते. पण महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर होताच मनधरणी करण्यात जगताप यांना यश आलं आणि बऱ्यापैकी बंडखोर शमले. नगर शहर विधानसभा मतदारसंघाचं नेमकं समीकरण कसं आहे बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. दोन हजार चौदा पासून या मतदारसंघावरती एक हाती पकड मिळवण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश आलं आहे. sangram jagtap यांनी अगोदर महापौर पद सांभाळलेलं असल्यामुळे त्यांना या शहरातील प्रश्न आणि शहराला भेडसावणाऱ्या अडचणींची बारकाईने माहिती होती. स्थानिक स्वराज्य संस्थेत असलेली ही पकड त्यांना दोन हजार चौदाच्या विधानसभेत सुद्धा कामाला आली. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेकडून अनिल राठोड यांना अभेद्य राखलेला गड राष्ट्रवादीने हिसकावून घेतला आणि sangram jagtap पहिल्यांदा निवडून आले. तरुण नेतृत्व असल्यामुळे विकासाचं व्हिजन दाखवत एक नवीन स्वप्न नगरवासियांना दाखवण्यात आलं. भरघोस मतदान घेऊन ते निवडून आले. नंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा शिवसेनेकडून अनिल राठोड यांना उमेदवारी देण्यात आली. चुरशीचा सामना झाला, पण पुन्हा एकदा sangram jagtap विजयी झाले.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साह्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
नुकतीच राष्ट्रवादी आणि शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर sangram jagtap यांनी महायुतीतल्या अजित पवार गटात प्रवेश केला आणि अनिल भैया राठोड हे ठाकरे गटात राहिले. त्यामुळे महायुतीची उमेदवारी sangram jagtap यांना मिळेल आणि महाविकास आघाडीची उमेदवारी अनिल राठोड यांना मिळेल अशा सर्वसाधारणपणे चर्चा होत होत्या. पण ऐनवेळी त्यात एक ट्विस्ट आला. आतापर्यंत संग्राम यांचे सहकारी असलेले abhishek kalamkar यांनी विधानसभेच्या अंगणात उडी घेतली आणि चित्रच पालटून टाकलं. सुरुवातीला ठाकरे गटात प्रवेश करून नंतर अनिल भैया राठोड यांच्यासोबत असलेला छुपा वाद पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला. नंतर नगरचे खासदार असलेल्या निलेश लंके यांच्या मदतीने पाच टर्म शिवसेनेचा आमदार राहिलेल्या या मतदारसंघात उमेदवारी महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीला खेचून आणली आणि शिवसेनेला आघाडी धर्म सांगत माघार घ्यायला भाग पाडलं.
यानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत यांच्या विरोधात पैसे घेऊन तिकीट वाटल्याचा आरोप केला, परंतु उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कसलाही बदल त्यात केला गेला नाही आणि abhishek kalamkar हे अधिकृत उमेदवार झाले. sangram jagtap यांच्या विरोधात कळमकर प्रामुख्याने उभे असले तरीही त्यांच्या पाठीमागे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस गटातलेच कार्यकर्ते असल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. कारण शिवसेनेची जागा हिसकावून घेतल्यामुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते नाराज आहेत. त्यामुळे ते किती मदत करतील हे निवडणुकीच्या निकालावरून कळेलच. दोन हजार चौदा नंतर नगर शहर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे sangram jagtap यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे सतरा मतं मिळाली आणि ते विजयी झाले. त्यांनी शिवसेनेचे अनिल भैया रामकिसन राठोड यांचा अकरा हजार एकशे एकोणचाळीस मतांनी पराभव केला. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा तीन हजार तीनशे सतरा मतांनी पराभव झाला. महायुती एकसंध असली तरीही बंडखोरी करत भाजपकडून अभय आगरकर यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे या निवडणुकीत नगर शहर विधानसभा मतदारसंघात काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.